राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे हे आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्ह्यातील विविध अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टी झाडू सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाकभाई शेख आणि ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी अल्पसंख्याक समाजाच्या विविध समस्या आणि प्रश्नासंदर्भात त्यांची भेट घेऊन त्यांना त्याबाबतचे निवेदन सादर केले. या निवेदनात सध्या केंद्र सरकारकडून पहिली ते आठवीपर्यंतच्या अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्री मॅट्रिक ही योजना बंद करण्यात आलेली असून ही योजना तात्काळ चालू करून भरीव निधी उपलब्ध करून देत अल्पसंख्याक समाजास न्याय देण्यात यावा आणि मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या शैक्षणिक आणि व्यवसाय कर्ज योजनेच्या जाचक अटी शिथिल कराव्यात या व इतर मागण्या करण्यात आल्या. या संदर्भात गुंडेसाहेब यांनी सर्वच प्रश्नासंदर्भात आपण निश्चितपणे शासन दरबारी प्रयत्न करू, ते मार्गी लावू अशी ग्वाही दिली. यावेळी तालुका सल्लागार इरफानभाई बागवान, सदस्य आरिफभाई गवंडी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.